पाटणे येथे स्वातंत्र्यदिन आणि आंबेडकर जयंतीनिमित्त प्रेरणादायी उपक्रम. यशवंत विद्यार्थी आणि मान्यवरांचा गौरव सोहळा उत्साहात. विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मकता आणि देशभक्तीला चालना.
स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यानं तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त जय भीम कला क्रीडा सांस्कृतिक तरुण मंडळ जेलुगडे आणि कोल्हापुरी शब्दसरी बहुउद्देशीय काव्य संस्था जेलुगडे यांच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती शहाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज पाटणे इथं गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण करणं, त्यांना ध्येय निश्चित करून यशाचं शिखर गाठण्यासाठी प्रेरित करणं आणि भावी पिढीसाठी आदर्श घडवणं हा होता. यावेळी विद्यार्थ्यांना आणि मान्यवरांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. विशेष गुणवत्ताधारक म्हणून प्रणाली पांडुरंग बागवे हिचा सामाजिक कार्यकर्ते अंकुश प्रधान यांच्या हस्ते रोख एक हजार रुपयांसह ट्रॉफी आणि पाटणे रेंजर शीतल बाजीराव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याशिवाय समाजात आपला ठसा उमटवणाऱ्या मान्यवरांना गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी भाषण स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला जय भीम मंडळाचे कार्यकर्ते शिवाजी कांबळे, विजय कांबळे, परशुराम कांबळे तसंच कोल्हापुरी शब्दसरी बहुउद्देशीय काव्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कवी आणि लेखक दशरथ अण्णा बाबू पाटील आणि उपाध्यक्ष कवी लेखक गीतकार युवराज कृष्णा पाटील धुमडेवाडी यांच्यासह गावातील मान्यवर, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. मुख्याध्यापक नारायण लांडे यांनी मान्यवर, आयोजक आणि उपस्थितांचे आभार मानले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या मनात प्रेरणा संचारली असून स्वप्न, संघर्ष आणि साध्य या तत्वांचा अवलंब करून गाव आणि देशाचं नाव उज्ज्वल करण्याचा संदेश देण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.